नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. आणि मंडळी, आज आपण बनवतोय आलूवडी घरगुती अशी. तुम्ही बघू शकता, खूप छान सिंपल आणि अगदी सोपी अशी रेसिपी आहे मंडळी, तुम्ही घरीही बनवू शकता. तर चला बघूया ही आलूवडी मी कशी बनवली आहे ती. ओ आणि मिळण्याच्या आधी सगळं मटर रेडी झालं होतं आणि आईने ते बनवायलासुद्धा घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हटलं ठीक आहे, चालेल, काहीच हरकत नाही. नेक्स्ट टाईम आपण मटर कसं बनवलं ते सुद्धा दाखवूया. तर हे बघा, अशा पद्धतीने अळूची पानं घ्यायची, धुवायची आणि छान अशा पद्धतीने आपण हे लावायचं. थोडं जाडसर लावलं की अलवडी खायला खूप छान मज्जा येते. तर मटर मी थोडं जाड लावते. आणि एका भांड्यामध्ये मी पाणी वाफत ठेवलं आहे आणि त्याच्यावर प्लेट ठेवलं आहे, त्याच्यावर आपल्याला वाफायचं आहे. बघा, आपला एक रोल रेडी झालेला आहे. मी आता वाफायला ठेवते गॅसवर, खाली पाणी आहे त्याच्या. आता हा दुसरा आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान लावून घ्यायचं आहे. आलूवडी ही बाहेर पण मिळते, पण खूप महाग असते. त्यापेक्षा खूप कमी बजेटमध्ये आपल्या घरात खूप छान आणि भरपूर आपण खाऊ शकतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम सिंपल आणि साधी सोपी रेसिपी आहे मंडळी, तुम्हीही बनवू शकता. आणि फ्रीजमध्ये पण दोन तीन दिवस खूप छान राहते. जसं तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही वाफलेली असते ती काढून तुम्ही तळू शकता. जेव्हा तुम्हाला हवं आहे, गरम गरम तुम्हाला खा खावंसं वाटतंय तेव्हा तुम्ही ती काढून तळूसुद्धा शकता. आता माझा ऑलमोस्ट दुसराही रोल तयार होईल. ऑलरेडी दोन रोल माझे झालेले आहेत आणि ते फुललेलं आहे छान. आता मी ह्याला फोडणी घालते. तवा छान गरम झालेला आहे. राई घालते त्याच्यात. आपली राई छान तळतळ झालेली आहे. वरून कढीपत्ता घालते.
आणि एक एक आपण आलूवडी कापून घेतलेली आहे, ते आता आपण फ्राय करतो तेलामध्ये. एकदम कमी तेलात आपण तळू शकतो. तुम्ही बघू शकता मी मटेरियल जास्त घातलं आहे म्हणून ते किती सुंदर दिसते आणि खायलाही मजा येते मित्रांनो. आणि मी आणि मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटही नक्की करा. अजून काही तुम्हाला वेगळं बघावं असं वाटत असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी तेही दाखवायचा प्रयत्न करीन. एक साईड आपली झालेली आहे, आता मी पलटी मारून घेते. ऑलमोस्ट आपली वडी रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank.